शेतजमिनीचे बिनशेतीकरण करण्यासाठी आवश्यक असलेल्या भूसंपादन नसल्याचा अहवाल तहसील कार्यालयास पाठवण्याच्या मोबदल्यात वीस हजार रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी पंढरपूर तालुक्यातील खर्डी मंडळाचे मंडळ अधिकारी दिलीप दिगंबर सरवदे वय छप्पन्न यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. या प्रकरणात तुकाराम आसबे वय पंचेचाळीस राहणार तावशी या खासगी एजंटचीही भूमिका उघडकीस आली असून त्याच्या विरुद्धही गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. तक्रारदार यांनी प्रांत कार्यालय पंढरपूर येथे शेतजमिनीचे बिनशेती करण्यासाठी अर्ज सादर केला होता. या अर्जाची चौकशी करून भूसंपादन नसल्याचा अहवाल तहसील कार्यालयास पाठवण्यासाठी आरोपी मंडळ अधिकारी सरवदे यांनी सुरुवातीला पाच हजार रुपये स्वीकारल्याचे मान्य केले होते. त्यानंतर उर्वरित वीस हजार रुपयांची मागणी करण्यात आली. या तक्रारीची दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पडताळणी करण्यात आली असता खासगी इसम तुकाराम आसबे याने मंडळ अधिकारी सरवदे यांच्यासाठी लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रचलेल्या सापळ्यात आरोपी सरवदे यांनी स्वतः वीस हजार रुपयांची लाच स्वीकारली आणि त्याचवेळी एसीबीच्या पथकाने त्यांना रंगेहात अटक केली. या कारवाईनंतर पंढरपूर शहर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण येथे आरोपी विरोधात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an